दोन बुद्धिजीवी प्राण्यांचा चेस चालू आहे. भाऊ कसे खेळतात. सध्या ही हालत आहे.
घोडा नाही आला इथं. Oh shit. Sorry.
ठेवला, गेला. ठेवला म्हणजे ठेवला. ठेवताना विचार करायचा. Very good.
एलिफंटला आता मी भागवतो. हेच प्रकार खेळायचे. एलिफंटला मी भागवेन. Oh, shit.
हा गेम बघून मला सांगा तुम्हाला काय वाटतंय. यांच्या चाल बरोबर आहेत, चुकीचे आहेत? दोघांचं वय 8. छबिलदास स्कूलचे मास्टर आहेत चेस खेळणारे, रिदान मेहर आणि ऋषिकेश साटम. या परिस्थितीत आहेत.
चिक चिक.
त्याने चेक दिलाय.
चिक चिक.
आम्ही 8 वर्षाचे असताना आम्हाला अजिबात कळायचं नाही, पण यांना 8 वर्षाचे असताना चेक कळतो, चेक हटवणं कळतं.